Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. धार्मिक स्थळांवरील भोंगे काढण्यासंदर्भात आज सोलापूर पोलीस आयुक्तालयात सर्वधर्मीय बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत पोलीस आयुक्तांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिक माहिती दिली. त्यांनी सांगितलं, जून जुलै महिन्यात धार्मिक स्थळांवरील अनधिकृत भोंगे काढण्यात आले. त्यानंतर परवानगी असलेले परंतु जास्त डेसिबल असलेले भोंगे विविध धार्मिक स्थळांवरून स्वयंस्फूर्तीने काढण्यात आले. यामध्ये 192 मशिदी, मदरसे आणि दर्ग्यांवरील, 19 मंदिरांवरील, 10 चर्चमधील आणि 8 बौद्ध विहारांवरील असे एकूण 289 भोंगे काढण्यात आले. सर्व धार्मिक समुदायांनी पोलीस खात्याला सहकार्य केल्याबद्दल पोलीस आयुक्तांनी समाधान व्यक्त केले. शहर काजी सय्यद अमजद अली यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचे स्वागत केले. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की कायद्याचे पालन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. या बैठकीत सर्वधर्मीय प्रतिनिधींनी एकत्र येऊन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सकारात्मक भूमिका घेतल्याचे दिसून आले. याप्रसंगी मौलाना इब्राहिम कासमी, मौलाना हरीश शेख, माजी महापौर आरिफ शेख, बाबा मिस्त्री, नुरुद्दीन मुल्ला, हसीब नदाफ, शफीक काजी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या सूचनानुसार आपलं ध्वनी प्रदूषण कायद्याच्या तंतोतंत पालन करण्याच्या दृष्टीने जेवढ्या धार्मिक स्थळामध्ये भोंगे लाऊडस्पीकर्स लावण्यात आलेलं होतं ते सर्व पहिल्या टप्प्यामध्ये जे अनधिकृतपणे जे लावले होतं ते सर्व काढण्याच्या कामगिरी चालू होतं जून जुलै महिन्यामध्ये. आणि नंतर जेवढं ऑन परमिशन होतं त्यांचे डेसिबल लेवल सर्व गोष्ट चेक करून आता एक यशस्वी रीतीने सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीज यांच्या सहकार्याने जेवढं भोंगे लाऊडस्पीकर्स लावण्यात आलं होतं ते सर्व 100% काढण्यात आलेले आहेत. आता त्यापैकी 192 मस्जिद, मद्रासा आणि दर्गा आहेत, 79 मंदिर आहेत, 10 चर्चेस आणि 8 बौद्ध विहार आहेत. एवढं एकूण 289 धार्मिक स्थळामधून पूर्णपणे भोंगे लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेले आहेत आणि त्यांचे जे इंटरनल युसेजसाठी जेवढं लागेल तेवढं त्यांनी आजूबाजूला इन्स्टलेशन करून घेतलेलं आहे. यामुळे ध्वनी प्रदूषणाच्या कायद्याचे उल्लंघन होऊन त्यावर खटला पाठवणे किंवा गुन्हे दाखल होणे अशा पूर्ण जे काही कायदेशीर प्रक्रिया ते पूर्ण आता अवॉइड झालेलं आहे. यात सहकार्य केलेल्या सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीजला आम्ही पोलीस प्रशासनाकडून मनपूर्वक अभिनंदन करतो. अशाच पोलीस प्रशासनाला भविष्यात पण सहकार्य असावे असं सर्व सोलापूरकरांना मी विनंती करतो.
दिनों से हम आपस में मशवरा कर रहे हैं इस ताल्लुक से कि भाई हमारे धार्मिक स्थलों पर जो लाउड स्पीकर हैं, अगर उसकी वजह से किसी और को तकलीफ़ हो रही होगी या नॉइज़ पोल्यूशन हो रहा होगा, तो हमने मिलकर समझदारी से कोई निर्णय इस ताल्लुक से लेना चाहिए। तो इसी ताल्लुक से हमने 2 तारीख को जामे मस्जिद में मीटिंग कॉल की, हम सभी उलमा ने मिलकर, और शहर के सभी ज़िम्मेदार, मस्जिद के ट्रस्टीज़, इतर मान्यवर और सामाजिक खिदमत गुजार सभी लोग उसमें आए और सभी का ये एक मत रहा और इत्तेफाक राय से ये फैसला तय हुआ कि हम खुद अपने तौर पर अपने अपने धार्मिक स्थलों से जो लाउड स्पीकर है वो निकालेंगे और जो नॉइज़ पोल्यूशन का एक्ट है उसके अनुसार और साथ ही साथ जो मुंबई हाई कोर्ट का जो निर्णय आया है कि जो डेसिबल लेवल है नॉइज़ का वो कितना मेंटेन किया जाए, वो तमाम चीज़ों का ध्यान रखते हुए हम सभी लोगों ने उसी वक्त ये फैसला ले लिया था। और आज हम जब यहाँ पर आए तो सीपी साहब ने बड़ी अच्छी बात कही कि वो ये बताने जा रहे थे आज कि जो लाउड स्पीकर हैं वो लाउड स्पीकर अगर डेसिबल लेवल से आगे रखा जाता है या नहीं निकाला जाता है तो क्या कार्रवाई हो सकती है। ये इंस्ट्रक्शन देने के लिए बुलाया गया था, लेकिन ये मीटिंग चेंज हो गई, कन्वर्ट हो गई इसमें कि साहब की तरफ से ये अभिनंदन पेश किया गया, मुबारकबाद पेश की गई कि सभी धार्मिक स्थलों ने, मस्जिदों ने, मंदिर के जिम्मेदारों ने, चर्च ने और जो भी दीगर इतर जो गुरुद्वारा है, सभी के धार्मिक स्थलों के जिम्मेदारों की तरफ से ये ऑलरेडी अपने अपने धार्मिक स्थलों से लाउड स्पीकर निकाले जा चुके हैं। और साथ ही साथ जो डॉल्बी मुक्त सोलापुर बनाया गया है, हम यही उम्मीद करते हैं पुलिस प्रशासन से कि हमारे सीपी साहब राजकुमार साहब ने ये जो ऐतिहासिक फैसला लिया है डॉल्बी के ताल्लुक से, नॉइज़ पोल्यूशन को कंट्रोल करने के ताल्लुक से, ये जो लीगेसी है ये लीगेसी आगे भी बरकरार रहेगी। आने वाले वक्त में, भविष्य में भी ये जो डॉल्बी मुक्त है, नॉइज़ पोल्यूशन का जो सख्ती के साथ अमल बजावनी हो रही है, आगे भी हम सभी सोलापुर शहरवासियों की ये जिम्मेदारी है, सिर्फ पुलिस प्रशासन की जिम्मेदारी नहीं, हम सब की भी जिम्मेदारी है कि हम अपनी वजह से दूसरों को तकलीफ ना हो, इसका पूरा ख्याल रखें। और यही चीज़ का आज सभी धार्मिक स्थलों की तरफ से यहाँ पर मुजाहरा किया गया है। तो मैं सभी शहरवासियों से भी ये गुजारिश करता हूँ कि वो इस बात का ख्याल रखें कि हमारी वजह से दूसरों को तकलीफ ना हो।
सोलापुरातील सर्व मंदिर, मशीद, त्यानंतर मशीद, सर्व जे जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळाची एक मीटिंग घेऊन जो मंदिरावर जो भोंगा आहे तो भोंगा काढण्यासाठी आज एक मीटिंग घेतली. याच्या अगोदर फौजदार चौडीमध्ये एकदम मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्हाला सगळं सूचना सांगितली की बाबा भोंगा का काढायचं कारण, त्याप्रमाणे आम्ही आणि ट्रस्टी मिळून चर्चा केलं आणि या सोलापुरातील जे एकदम जुने मंदिर आहेत, 950 ते 1000 वर्षाचे, सोलापूरचा ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिर, त्याच्यानंतर मल्लिकार्जुन मंदिर, त्याच्यानंतर सोनलगी सिद्धेश्वर जे जुनं मंदिर आहे आणि रेवण सिद्धेश्वर, या चारही मंदिराची भोंगे आम्ही ताबडतोब उठवून शासन आणि प्रशासन जे निर्णय घेईल त्या निर्णयाशी आम्ही सहमत केलं.
कारण मुस्लिम समाजाने देखील एक
मुस्लिम समाजाने फार मोठं सहकार केला. म्हणजे सांगायचं म्हणजे या सोलापुरामध्ये जेवढे मंदिर मशीद आहेत सर्वांनी सहकार केला. असंच आपलं सहकार हवं. आपण सर्वांनी ह्या सोलापुरात गुणा गोविंदा सिद्धरामाचे आशीर्वाद राहावा असं मी सर्वांना विनंती करतो.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.